नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग आहे, परंतु यांच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. कारण पूर्णा आजीचे उपचारादरम्यान दुःखद निधन झाले आहे. पूर्णा आजीची भूमिका ज्योती चांदेकर यांनी साकारली होती. यांच्या निधनाने ठरलं तर मग यामधील कलाकारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यातील कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्री जुई गडकरीने पूर्णा आजीचा फोटो शेअर करत म्हटले आहे, तू फसवलंस आजी. तर अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णी यांनी म्हटलं की मिस you ज्योतिताई, भावपूर्ण श्रद्धांजली. तर मालिकेतील प्रिया म्हणजेच प्रियंका तेंडुलकर यांनी म्हटलं आहे, पूर्णा आजी तुझ्याशिवाय राहणं जगणं खूप अवघड आहे. आपलं एकत्र जेवण, एकत्र सेट आता अपूर्ण झालं आहे. मी खूप भाग्यवान आहे की तुझ्यासोबत कायम करण्याची संधी मला मिळाली होती, पण मला खंत वाटते की तुझा सहवास आता यापुढे राहणार नाही. तर मालिकेतील अस्मिता म्हणजेच मोनिका धबडे हिने म्हटलं आहे की तू शिकवलंस, तू आधी जवळ घेतलंस, तुला जपून ठेवणं माझी पूर्ण आजी. तर अर्जुन म्हणजेच अमित भानुशाली यांनी म्हटलं आहे की अजूनही विश्वास बसत नाही की तू आमच्यात नाहीस पूर्ण आजी, तुझी खूप आठवण येईल. तू माझ्यासाठी फक्त सहकलाकार नव्हतीस, तर एक शिक्षिका, एक गुरु होतीस. त्यांनी मला फक्त अभिनय किंवा पात्र नाही तर जीवनावर प्रेम करायला शिकवलं आहेस. शांती लाभो आजी. आजी तुझ्या गोड आठवणी आणि शिकवणी कायम जपून ठेवेन, अशा भावूक पोस्ट शेअर केल्या आहेत. ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांनी पूर्णा आजीसाठी केल्या आहेत. तर एवढंच नव्हे तर प्रेक्षकांना सुद्धा मोठा धक्का बसला आहे. तर काही प्रेक्षक म्हणतात पूर्णा आजीशिवाय ही मालिका पाहणारच नाही, ही मालिका आता बंद करा, अशा प्रतिक्रिया देत आहेत. तर मित्रांनो, या मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.